नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज अध्याय सातवा आणि बारावा श्लोक. ये चैव सात्विका भावा राजसा तामसाश्च ये मत्त एवेति तान विद्धि न त्वां तेषु ते मयि. म्हणजे श्रीकृष्ण म्हणतायत की त्रिगुणात्मक मी आहे, सात्विक, राजसिक, तामसिक, पण त्रिगुणांमध्ये मी नाही. बघा, म्हणजे सात्विक म्हणजे सगळं शुद्ध आहार, शुद्ध सात्विक आहार घ्यायचा, फक्त व्हेजिटेरियनच खायचं, शुद्ध पाणी प्यायचं, एखाद वेळा गाईचं दूध प्यायचं, त्याच्या व्यतिरिक्त काही शुद्ध पेयामध्ये येत नाही समजा. त्यानंतर मग राजसिकमध्ये आवश्यक तेवढंच जेवायचं, आवश्यक तेवढंच कमवायचं, जेणेकरून आपलं जीवन व्यवस्थित राहील वगैरे. तामसिक म्हणजे की झोप पण तामसामध्ये येते, पण राक्षसी गुण पण तामसामध्ये येतात. तर आपण ते सगळं बॅलन्स करत चालायला पाहिजे की आपण शूरस्थ धारा निशिता दुरते असं तलवारीच्या पातळीवर जीवन जगतो आहे. इकडे पडलं तर गेलं, इकडे पडलं तर गेलो, आहे की नाही, पाय कापला तर गेलो. तर <laughs> एक जण गमतीने म्हणाला होता मध्येच, ठीक आहे. तर आपल्याला असं आवश्यक ते जे गुण असतात ते घेऊन आपल्याला चालायचं आहे. अति परिचयात आणि अति काही गेलं तर अति तिथे माती होतं. जसं गोंदवलेकर महाराजांचं उदाहरण आहे की ते म्हणाले की तुम्ही तो शुद्ध सात्विक गुणी संत आहात, रामाच्या मंदिराकरता तुम्ही जमिनीकरता कशाला भांडताय? तर ते मग ते म्हणाले की अरे थांब रे तू, ते एकदम वरचा पाडा चढलेला आणि बाजू त्यांच्या शिष्य म्हणाले अरे थांब दोन दोन मिनिट, नाही तर आपल्याला जागा नाही मिळणार, ते फालतू गोष्टी करतात, ते जागा उपयोगात आणणार आहे. म्हणजे त्यामुळे त्यांनी मग ती जागा ती त्याच्याकरता त्यांचं भांडण सुरू होतं, तुम्हाला माहिती आहे ना. तर सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण हे सगळे बॅलन्स करून जगायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर ते हे पण म्हणतात श्रीकृष्ण की या त्रिगुणांच्या पलीकडे मी आहे. तुला त्रिगुण या सर्व समाजात सर्व सृष्टीमध्ये दिसतील, पण त्याच्याकडे त्याच्याही पलीकडे मी आहे. आणि उदाहरणांना पण एक मर्यादा असते. हे तिन्हीच्या तीन गुण शेवटी ते हिरण्यगर्भ ओंकार प्रणवातनं निर्माण झालेले आहे, आणि बाकीचे सगळे पंचमहाभूत आणि सगळे काही पुन्हा त्या प्रणवात म्हणजे ओंकारात ते समावून जातात हे हिरण्यगर्भात, आणि ते पुन्हा भगवंतामध्ये विलुप्त होऊन जातात. पुन्हा जन्म तर कुठे जातो कोणाला कळत नाही, आणि पुन्हा जन्म ते मग पुन्हा ते सगळं सुरू राहतं. तर काय होतं की एका जणांनी विचारलं की एक काहीतरी बोला ना, आहे म्हणा नाही तर नाही म्हणा.
तर मग आहे म्हटलं, नाही म्हटलं तर चिमटा घेतला तर बसतो, नाही म्हटलं तर अरे यार आहे आणि नाही काय, म्हणजे या सर्वांच्या पलीकडे आहे असं भगवंत म्हणताय. आहे आणि नाही याच्याही पलीकडे आहे, द्वैताच्या पलीकडे, अद्वैत आहे. ठीक आहे, हे त्रिगुणांच्या पलीकडे आहे असं त्यांना म्हणायचं आहे. जे सात्विक हन भाव का रज तमादी सर्व ते मम रूप संभव ओळखतो. <clears throat> की सात्व सात्विक भाव, रज आणि तम हे माझ्यापासून निर्माण झाले, माझ्यासारखे दिसतात कधी कधी आणि माझ्यामध्ये आहे असं पण तुला वाटतं, पण ते मी त्याच्या पलीकडे असं तू ओळखून राहा. हे झाले तरी माझ्या ठाई, परी यया माझी मी नाही, जैसी स्वप्नीचा डोही जागृती न पुढे. हे माझ्या ठाई आहेत पण यांच्यामध्ये मी नाही, हे लक्षात ठेव. कारण की बरेचदा इव्हन श्रीकृष्ण आणि रामाच्या मूर्तीमध्ये चुका काढणारे लोक आहेत, मूर्तीमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये तर सोडूनच द्या. ठीक आहे, तर त्यामुळे म्हणून त्याच्या पलीकडे मी म्हणून ते सांगतात. म्हणूनच जैसी स्वप्नीचा डोही जागृती न पुढे, आपण खूप गाढ झोपेत असलो तर जागृती राहत नाही, तसं हे सगळं स्वप्नवत आहे आणि खूप अत्यंत दाढ स्वप्न <clears throat> गाढ स्वप्नामध्ये तू गेलेला आहेस म्हणून जागृती नाही. जर का तू जागृत झाला तर तुला कळून जाईल की अरे हे सगळं फोल आहे, टर्फलासारखं आहे अगदी. ठीक आहे, आणि <clears throat> त्यात तू गुंतू नकोस असं त्यांना म्हणायचं. ना तरी रसाचीची सुघट जैशी बीज कणिका तरी घनवट परी तियेस्त होय काष्ट अंकुरद्वारे. की याचं तुम्ही हे बघ भाषांतर बघा. अथवा ज्याप्रमाणे भरीव बी गोठलेला रसच असतो पण त्यापासून अंकुर उत्पन्न होऊन त्याचेच लाकूड तयार होतं. भरीव बी नरिशमेंट युक्त असतं, त्याचंच मग लाकूड निर्माण होतं, पण त्या लाकडामध्ये मी नसतं हे पुढे सांगणार बघा. मग त्या काष्टाच्या ठाई सांगपा बीजपण असे काय, तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. हे सगळे विकार तुला दिसते. एका जणाने म्हणजे विचारलं की पृथ्वी एकदम एकदम परफेक्ट गोल का नाही, त्याच्यात चुका काढतात. हं. तो ती जी म्हणजे जसा तो जो ग्रह आहे तसा आडवा तिडवा का बरं, पूर्ण गोल का नाही. ठीक आहे बाबा, म्हणजे चुका काढणारे कुठेही काढू शकतात ना. तरी म्हणजे असे बरेच विकार तुला दिसतील, पण त्या सत्वरजतमाचे जे काय बनलेलं त्या विकारात मी नाही आहे. तसंच हे जे काष्ठ जे दिसत आहे, म्हणजे जे लाकूड दिसतं त्याच्यात बीज दिसणार नाही तुला, पण त्या बीजाच्या पलीकडे असलेला अंतरात्मा परमात्मा तो मात्र तुला दिसायला पाहिजे असं इनडायरेक्टली ते म्हणतात.
मग तया काष्ठाचा ठाई सांगपा बीजपण असे काय, तैसा मी विकारने तरी विकारला दिसे. तसं त्या काष्ठाच्या ठिकाणी बी नाही, तसाच मी पण इथे विकारला दिसतो की अरे भगवंताचं भगवंताचा आकार हे बघ, म्हणजे काही काही जण असे असतात, <clears throat> भगवंत भगवंताची माती आहे, त्या मातीचा मी आकार करतोय, ठीक आहे, म्हणजे चिडवायकरता काही पण चिडवतात हो, आणि मग त्याच्यात मग विकार काढतात, मग त्याच्यात मग सांगायची गरजच नाही, खूप चुका काढतात. मग काही जणांना चुका काढण्यात वगैरे आनंद असतो, त्याला मग ते तमोगुण म्हणतात. आणि पै गगनी उपजे आभाळ परी तेथ गगन नाही केवळ, अथवा आभाळी होय सलील तेथ अभ्र नाही. की गगनामध्ये आभाळ येतं, त्या आभाळामध्ये पाणी आहे, सलील म्हणजे पाणी, पण हवा येऊन जव समजा ते ढग निघून गेले तर मग पाणी गेलं कुठे माहीत नाही. आणि समजा वीज कडाडली तरी वीज दिसते पण त्या विजेमध्ये पाणी नसतं, आहे की नाही? असं ते म्हणजे <clears throat> जबरदस्त आहे. मग तया उदकाचे आवश्यक प्रगटले तेज ते लखलखते दिसे, ते विजुमाजी असे सलील काय, तेच त्यांनी सांगितलं. सांगे अग्निस्थ धूम होय, ते धुमी काय अग्नी आहे, तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला असे. की अग्नीमध्ये आपल्याला अग्नीमध्ये धूर नाही दिसत, पण अग्नीच्या वर असा पूर्ण धूर दिसतो, आजूबाजूला धूर दिसतो. आणि जर का धूर धूर दिसला तर खाली कुठेतरी अग्नी असं समजायला पाहिजे असं ते म्हणतात, पण त्या धुरामध्ये अग्नी आपल्याला दिसत नाही. तसं हा सगळा धूर आहे, त्याच्यात अग्नी म्हणजे मी परमात्मा अलिप्त असं समज, त्याच्यात मी नाही असं समज. याचा अर्थ असा की त्यांना याचं जे अटॅचमेंट आहे त्याच्यातनं त्यांना काढायचं आहे असा त्याचा अर्थ आहे. अग्नीपासून धूर तयार होतो, त्या धुरात अग्नी आहे आहे काय प्रश्न विचारतायत. त्याप्रमाणे जरी विकार माझ्यापासून आले तरी मी विकारी होत नाही, असं आपल्याला म्हणजे जगाचं ते सांगतायत ज्ञानेश्वर महाराज की अरे <clears throat> या जगामध्ये सर्वत्र ठिकाणी कोणीच परिपूर्ण नाही आहे, पूर्ण प्रकृतीच अपरिपूर्ण आहे. स्वामीजी म्हणायचं की आकाश फाटलेलं आहे, हा संसार परिपूर्ण राहील ना आपलं कुठलंच काही परिपूर्ण राहणार नाही. आणि त्यात परिपूर्णता भगवंताची शोधायची असते. म्हणजे किती जबरदस्त शब्द आहेत बघा हे. तर आपण योगी आणि भक्त होऊन सतत भगवंताशी एकरूप राहून कर्महीच पूजा चोवीस तास केली तर आपल्याला या गोष्टी लक्षात येऊ शकतात असंही त्यांना म्हणायचं आहे. तर तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.